नमस्कार, मी सोनल, स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. तर आता HSRP number plate बसवण्यासाठी तुम्हाला कुठे जायची गरज नाही. अगदी घरच्या घरी मोबाईलमध्ये तुम्ही हे रजिस्ट्रेशन करू शकता. तर ते नेमकं कसं करायचं थोडक्यात बघूया. तर सर्वात आधी गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती ट्रान्सपोर्ट महाराष्ट्र gov.inवरती क्लिक करायचं. पहिला जो ऑप्शन येईल त्याच्यावरती क्लिक करायचं. बघू शकता, Apply high security registration plate online, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ऑनलाईन केल्यानंतर तिथे तुम्हाला सिलेक्ट ऑफिस करायचं. तुम्ही कुठल्या एरियातनं आहात ते तुमचं ऑफिस सिलेक्ट करायचे. अशा प्रकारे ऑफिस येतात. नंतर अप्लाय करायचं. अप्लाय HSRPवरती पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. ते थोडक्यामध्ये तुम्हाला RC बुकवरची पूर्ण डिटेल भरायची, registration number, chassis number, engine number आणि व्हॅलिडेट करायचं. मोबाईल नंबर टाकायचा आहे, तो फक्त OTPसाठी आहे. तुमची पूर्ण इथे कारची म्हणजे सॉरी गाडीची जी काही असेल ती डिटेल येते. कोणती गाडी आहे, टू व्हीलर, फोर व्हीलर, ते सिलेक्ट करा. पुन्हा एकदा तिथे तुमच्या नावासकट डिटेल येते. ते डिटेल आल्यावर कोणत्या सिटीत तुम्हाला पाहिजे ते सिटी सिलेक्ट करायची. अपॉइंटमेंटचा टाईप सिलेक्ट करायचा आहे. नंतर पुन्हा इथे तुम्हाला किती रुपये आहे ते पण दिसतात. नंतर तुम्ही सिलेक्ट स्लॉटवरती क्लिक करायचं आहे आणि स्लॉट सिलेक्ट करताना इथे तुम्हाला कोणत्या सिटीमध्ये पाहिजे तो स्लॉट इथे तुम्ही सिलेक्ट करू शकता. कोणत्या महिन्यामध्ये तुम्हाला तारीख पाहिजे ती पण तुम्ही फिक्स करू शकता. नंतर इथे जे रेडमध्ये दिसतात ते तर इथे ॲड्रेस येतो. तो ॲड्रेस म्हणजे तुम्हाला तुमच्याजवळ कुठलं आहे सेंटर तिथे तुम्ही त्या ॲड्रेसवरती क्लिक करू शकता. नंतर त्या तुम्हाला कोणती तारीख पाहिजे हे दिसते. ते लाल जे बॉक्स आहे ते फुल झालेले आहे आणि ग्रीन अवेलेबल आहे. कोणत्या किती वाजता पाहिजे ते इथे टाईम सिलेक्ट करू शकता. नंतर तुम्ही कन्फर्म करू शकता आणि ऑनलाईन तुम्ही इथे पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही थोडक्यामध्ये तुमची जी काय HSRP number प्लेटसाठी आहे, इथे बघू शकता कन्फर्म आहे. कन्फर्म करायचं पेमेंट. तर नंबर प्लेटसाठी तुम्ही इथे बुकिंग घरच्या घरी अगदी मोबाईलमध्ये 1 ते 2 मिनटामध्ये करू शकता. त्यासाठी तुम्हाला कुठे जायची गरज नाही. किंवा लक्षात ठेवा, हे जे ॲप्लिकेशन आहे म्हणजे रजिस्ट्रेशन आहे ते तुम्ही ऑनलाईनच आहे, कुठे ऑफलाईन पद्धतीने याचं काही रजिस्ट्रेशन होत नाही. तर असल्या अफवांनाही तुम्ही बळी पडू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन अपडेट तुम्हाला मिळत जातील.